धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावरती गंभीर आरोप केलेले दिसत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यानंतर धनंजय मुंडे यांनी सुद्धा भाजप सोबत जाण्याच्या शरद पवार यांच्या वाटाघाटी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. 2017ला गणेश चतुर्थीच्या दिवशी कुठे आणि कशी बैठक झाली हे व्हिडिओ सहित मी देऊ शकतो. दिल्लीला कुणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याबद्दल बैठका झाल्या. धनंजय मुंडे हे पुरंदरला आलेले होते आणि यावेळी त्यांनी हा जाहीररित्या गौप्यस्फोट केलेला आहे. तेव्हा राष्ट्रवादीच्या 53 पैकी 53 आमदारांनी भाजपला समर्थन दिलं होतं. त्यांनी कागदावरती सह्या केल्या होत्या. दादा हा कागद तुम्हाला दाखवतील की नाही माहिती नाही, पण कधीतरी मी तो कागद दाखवणार आहे असं सुद्धा धनंजय मुंडे यांनी म्हटलंय.
2014 मध्ये जे केलं ते मात्र संस्कार आहेत. दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे. 2017ला गणेश चतुर्थीच्या दिवशी तारखेसहित, उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी दिल्लीला कोणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या सहित ते काय होतं संस्कार. आम्ही काय केलं? गद्दार. सांगतायत शिवसेनेला आम्ही भाजपपासून बाजूला केलं, ही आमची चाल होती. आणि उद्धव साहेब हसतायत, किती हातबलताय, कुठं चाललंय राजकारण.
धनंजय मुंडे तर दुपारी आले आणि साहेबांनी विचार कुठे होतात? हो साहेब गार झोपलो होतो, एवढी झोप लागलेली काही कळलंच नाही. अरे दुपारी 3 वाजता कोण झोपतं का रे? 2019ला साहेबांनी जेव्हा समोर आले तेव्हा एकदम असे कावरे बावरे, झोपलो होतो साहेब, झोपलो होतो. अरे 3 वाजता मला काहीच माहिती नाही साहेब काय झालं काय झालं. अरे तुमच्या गाड्यावरनं सगळ्या बंगल्यांच्या हालचाली होत होत्या ना, सगळे फोन तुमच्या बंगल्यावरनं फिरत होते. कशाला खोटं बोलायचं महाराष्ट्राशी?